नमस्कार भक्तांनो, तुमचं सगळ्यांचा मनापासून स्वागत आहे. तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर 23 मई 2025 या दिवशी आहे अपरा एकादशी. एकादशी हा जो व्रत आहे सर्व व्रतांचा राजा असं मानला जातो. तर एकादशी हे भगवान विष्णूंना समर्पित असा हा व्रत आहे. एकादशीच्या दिवशी आपण भगवान विष्णूंची उपासना करत असतो, पूजा करत असतो. तर भगवान विष्णू म्हणजे या संसाराचे, या ब्रह्मांडाचे चालक पालक आहेत. कारण ब्रह्मा, विष्णू आणि महेश यापैकी जे ब्रह्मा आहे ते या संसार जे आहे ते पूर्ण ब्रह्मांड आहे त्यांचा निर्माण केलेले आहेत, त्यांनी रचयिता आहेत. दुसरा आहे विष्णू म्हणजे या संसाराची चालक पालक आहेत. आणि तिसरे म्हणजे महेश जे नाश करणारे आहेत. त्यामुळे भगवान विष्णूंची आराधना या एकादशीच्या दिवशी केली जाते, जेणेकरून की आपले संसाराची गाडीसुद्धा सुव्यवस्थितपणे चालू असायला पाहिजे. तर अपरा एकादशी, आता अपरा म्हणजे आता महिन्यात 2 एकादशी येत असतात आणि प्रत्येक एकादशीचे जे महत्त्व आहे ते वेगळे वेगळे असतात. एकादशीच्या दिवशी, प्रत्येक एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंचीच पूजा होत असते, भगवान आई लक्ष्मीची पूजा होत असते. पण प्रत्येक एकादशीचा नावाचा अर्थ वेगळा आहे आणि त्या नावाप्रमाणेच त्या एकादशीची महत्त्व आहे. कारण की पापमोचनी एकादशी जसं म्हणलं जातं, म्हणजे पापांचा नाश होत असतो. अपरा एकादशी आहे का नाही, त्या नावाप्रमाणे त्याचा महत्त्वसुद्धा वेगळं असतं. आता अपरा म्हणजे एकदम जास्त प्रमाणामध्ये असीम कृपा जसं आपल्याला म्हणलं जातं. अपरा सर्वश्रेष्ठ असीम कृपा त्याला म्हणलं जातं. म्हणून या दिवशी आपण आई लक्ष्मीची आणि तसेच भगवान विष्णूंची पूजा करून आपल्या आयुष्यामधलं जे काही संकट आहे त्यांचा नाश आपण करू शकतो. या दिवशी उपवास केल्याने आपल्याला मोक्ष मिळत असतं. प्रत्येक एकादशीला जो व्रत आहे तो उपवास करत असतो याने आपल्याला मोक्ष मिळतो. स्वतः भगवान कृष्ण जे आहे किंवा विष्णू आणि कृष्ण एकाच आहे. तर भगवान कृष्ण स्वतः या व्रत याबाबत आपल्याला माहिती सांगत असतं की जो कोणी भक्त भक्तीने, इमानदारीने किंवा मनाभावाने हा जो व्रत करणार आहे त्या भक्तांची पापापासून सुटका होत असते. म्हणजे जो काही कळत न कळतपणे, आता आपण असं नाही म्हणू शकत की आपण पाप नाही करत, तर पाप त्यालासुद्धा म्हणलं जातं की तुम्ही एका मुंगीची हत्या केली. म्हणून जे श्रीराम आहे ते चलताना आपल्या पायाखाली मुंगीसुद्धा येऊ नये याचासुद्धा ते भान ठेवायचे, कारण तो सुद्धा पाप आहे. म्हणूनच असं आपण नाही म्हणू शकत की आपण पाप नाही केलेलं आहे, कारण कळत न कळतपणे आपल्या पायाखालून रोज कितीतरी जीवांची हत्या होत असते.
त्यामुळे आपण पापी आहेतच, प्रत्येकजण पापी आहे. त्यामुळे एकादशीचं जर तुम्ही व्रत करत असता तर प्रत्येक पापापासून तुम्ही मुक्त होत असता, तुमची सुटका होत असते, तुमचा पुण्य वाढत जातो आणि तुम्हाला मोक्ष मिळत असतो. आणि अपरा म्हणजे या शब्दच म्हणजे अर्थच आहे की असीम. आपण म्हणतो ना आपल्यावर देवाची असीम कृपा असायला पाहिजे. असीम म्हणजे ज्याची सीमा नाही आहे. अपरा म्हणजे एखाद्या लिमिटच्या बाहेर, असीमित, याला अपरा असं म्हणलं जातं. म्हणजे हा व्रत केल्याने आपल्यावरती देवांचा अपरा म्हणजे अनलिमिटेड, असीम कृपा आपल्यावरती असते आणि आपल्याला याचा असीम फायदासुद्धा होतात, म्हणजे खूप फायदासुद्धा आपल्याला या व्रत केल्याने होत असतो. एकादशीचा व्रत का करत असतो म्हणजे सर्वात महत्त्वाचा, एकादशी महिन्यातून दोन येत असतात, एक शुक्ल पक्षमध्ये येतो आणि एक कृष्ण पक्षमध्ये असतो. तर एकादशी हा भगवान विष्णू आणि आई लक्ष्मीला समर्पित असतो आणि या दिवशी भगवान विष्णू आणि आई लक्ष्मीची पूजा केली जाते. आणि हा व्रत केल्याने आपले आयुष्यातले जे काही पापं आहेत, जे काही संकटे आहेत ते नाश होतो, त्या पापांचा नाश होतो, आपल्याला त्या पापापासून सुटका मिळत असते आणि आपल्याला मोक्ष मिळत असतो आणि आपला जो पुण्य आहे तो वाढत असतो. आणि पुण्य वाढल्याने आपल्यावरती संकटे येत नाहीत आणि आपली सर्व मनोकामना पूर्ण होत असते. सुख, समृद्धी किंवा आपल्या आयुष्यामधलं जे आपल्याला हवं असतं, जसं की गाडी आहे, बंगला आहे, नोकर चाकर, प्रत्येक जे काही इच्छा आहे, जे काही मनोकामना आहे ते आपली पूर्ण होत असते आणि सर्व पाप नष्ट होतात. म्हणजे जन्माजन्मांतरीचे पाप नष्ट होत असतात. एवढा हा फायदेशीर, फायदा देणारा, पुण्य वाढवणारा असा हा एकादशीचा व्रत आहे. जे भगवान कृष्ण आहेत त्यांनी युधिष्ठिरला सांगितलं होतं की जर तुमच्याकडून एखादी ब्रह्महत्या झाली आहे, गोहत्या झाली आहे किंवा नकळतपणे खूप जास्त पाप झालेले आहेत तर एकादशीचं व्रत असं आहे की ब्रह्महत्या, गोहत्यासारखे जे पाप आहेत त्या पापापासून सुद्धा तुम्हाला मुक्ती मिळत असते, असं भगवान कृष्ण स्वतः युधिष्ठिरना सांगत असतात की हा एवढा महत्त्वाचा एकादशीचा व्रत आहे. आणि काही वेळा आपण आपले जे कर्तव्य आहे ते आपण पूर्णपणे आपले कर्तव्य आपण पार पाडत नाही, दुसऱ्यांचे मन दुखवत असतो, दुसऱ्यांना दुसऱ्याकडून न कळतपणे आपल्याकडून त्यांचा वाईट झालेलं असतं, तर हे सुद्धा पाप आहे आणि या पापापासून सुद्धा आपल्याला मुक्त हाच एकादशी आपल्याला करत असतो. तर हा इतका फायदेशीर हा असा एकादशी आहे.
तर एकादशीला तुम्हाला वाटत असेल, एकादशीचा उपवास करायचा असेल तर हा खूपच शुभ आहे आणि तुम्हाला याचा खूपच फायदा मिळणार आहे. तर एकादशीच्या दिवशी आपण भगवान विष्णूंची विष्णू सहस्त्रनामची उपासना करू शकतो. भगवान विष्णूंचा जो भागवत आहे, संक्षिप्त भागवत 700 श्लोकी, याचा पठण आपण करू शकतो. भगवान विष्णूंचा विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र याचा जप आपण करू शकतो. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं या भगवान विष्णूंचा जप करू शकतो. आणि जे दक्षिणावर्ती आता शंख जो आहे तो आई लक्ष्मीचा भाऊ असं म्हणलं गेलेलं आहे, तर त्या शंखमध्ये आणि त्यातही त्यात दक्षिणावर्ती जे शंख आहे त्या शंखामध्ये गाईचं दूध त्याच्यामध्ये टाकून त्याने आपल्याला भगवान विष्णूंची आणि आई लक्ष्मींचा अभिषेक जर केलं तर तो अतिपुण्यशाली असा हा जे जप आहे किंवा सेवा आहे ते आहे. तर तुम्ही नक्की करा, दर एकादशीला करा. दक्षिणावर्ती शंखमध्ये दूध टाकून गाईचं दूध आहे त्याच्याने अभिषेक घाला आणि जे काही मी तुम्हाला भागवत वगैरे सांगितलं आहे ते सुद्धा तुम्ही पठण करू शकता, कारण भागवतने पितृदोष जो आहे तो नक्की मिटत असतो. आणि एकादशीमध्ये भागवत किंवा गीतेचा 15 अध्याय किंवा गीतेचे 18 नावे या सगळ्या जे सेवा आहे तुम्ही करू शकता. याने फायदा तुम्हाला लवकर मिळणार नाही, पण थोडा वेळ लागेल, पण नक्कीच मिळतो. कारण कोणतीही केली गेलेली सेवा जी आहे ते कधीच विफळ होत नाही, त्याचा फळ तुम्हाला नक्की मिळत असतो. तर या दिवशी भगवान विष्णूंचा जास्तीत जास्त आपल्याला जप वगैरे करायचा आहे आणि पूजापाठ आपल्याला करायचा आहे. आता या दिवशी आपल्याला नेमकं कसं या व्रत आपल्याला करायचं आहे, जर एखादा व्यक्ती कधीच उपवास केलेला नाही आहे किंवा कधीच एकादशी नाही केली आहे तर या दिवशी आपल्याला एकादशीच्या दिवशी लवकर उठायचं आहे, स्नान वगैरे करायचं आहे, घरामध्ये आपले दाराची स्वच्छता वगैरे करून दारावरती रांगोळी, दिवा वगैरे लावून भगवान जे त्यांना आमंत्रित करायचं आहे. घर वगैरे स्वच्छ पुसून आपले जे घरातले देव आहे त्यांची पूजा करून घ्यायची आहे. सूर्य भगवान म्हणजे सूर्यनारायण ते सुद्धा भगवान विष्णूंचेच एक अवतार आहे, तर सूर्याला अर्घ देणे या दिवशी अजिबात विसरू नका. आणि त्यानंतर घरातल्या देवांची पूजा वगैरे करायची आहे. या दिवशी आपल्याला निराहार राहायचा आहे, म्हणजे कोणत्याही प्रकारचा आहार नाही घ्यायचा आहे. तुम्हाला जर शक्य झालं तर तुम्ही फक्त फल, जे फळ आहे त्याचा आहार करू शकता. आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला हा व्रत जो उपवास आहे तो आपल्याला सोडायचा असतो. आणि या दिवशी दिवसभरामध्ये आपल्याला पूजापाठ करायचा आहे. भगवान विष्णूंना जे पिवळ्या कलरचे फळं आहेत ते आवडतात, पिवळे कलरचे जे स्वीट्स आहेत ते आवडतात, त्यांचा तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. त्यांना जे तांदळाची खीर आहे ते त्याच्यामध्ये थोडंसं केसर, खोबर, इलायची, ड्रायफ्रूट्स वगैरे टाकून तुम्ही जर खीर बनवत असाल या दिवशी त्याचा तुम्ही नैवेद्य दाखवा. भगवान विष्णू आणि आई लक्ष्मीला तांदळाची खीर विथ केसर खूप आवडतं त्यांना. आणि पिवळे तुम्ही वस्त्र त्या दिवशी तुम्ही नेसू शकता, कारण की पिवळे पदार्थ, पिवळे वस्त्र, पिवळा कलर त्यांचा आवडता आहे. आणि त्यानंतर जे तुळशीपत्र आहे, कारण एकादशी हा व्रत तुळशीशिवाय अपूर्ण आहे, म्हणून तुळशीपत्र भगवान विष्णूंना तुम्हाला अर्पण करायचं आहे आणि धूप दीप नैवेद्य वगैरे करायचं आहे. आणि जे मी सांगितलेलं आहे जे मंत्र आहेत, विष्णू गायत्री मंत्र, आई लक्ष्मी गायत्री मंत्र, ओम नमो भगवते वासुदेवा, असं अनेक जे मंत्र आहेत ते मंत्राचा आपल्याला जाप करायचा आहे. आणि त्यानंतर जे गरजू व्यक्ती आहे त्यांना या दिवशी तुम्ही दानधर्म करू शकता आणि जे प्रसाद आहे ते तुम्ही वाटू शकता. आणि पूर्ण दिवस आपल्याला काहीच जेवायचं नाही आहे, दुसऱ्या दिवशी आपल्याला जेवण करायचं असतो एकादशीच्या उपवासामध्ये. तर या प्रकारे आपल्याला एकादशीचं संपूर्ण व्रत करायचं आहे. खूप फलदायी हा व्रत केल्याने सर्व प्रकारचे जे पाप आहेत त्यांचा नाश होत असतो, आपला पुण्य जे आहे ते संचित होत असतो, पुण्य वाढत जातो आणि आपल्याला मोक्ष मिळत असतो. आणि भगवान विष्णूसोबत आई लक्ष्मींचाही आपल्याला आशीर्वाद मिळत असल्याने आपल्या आयुष्यातील जे आर्थिक चणचण आहे ते कधीच आपल्याला भासत नाही. सुख, समृद्धी, धन, संपत्ती, वैभव सगळं काही आपल्याला मिळत असतो. खूप फलदायी असा हा व्रत आहे. भगवान विष्णू आणि आई लक्ष्मींचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी या प्रकारे तुम्ही एकादशीचं व्रत नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.